सूरजने संपूर्ण महाराष्ट्राला रडवलंय याबद्दलही आपल्याला बोलायचं आहे. पॅडी कांबळेंना अश्रू अनावर झाले याबद्दलही बोलायचं आहे. छोटा पुढारीने कसा बायस डिसिजन घेतला याबद्दल सुद्धा बोलायचं आणि तो निक्कीचं शेपूट कसा झाला याबद्दलही बोलायचं आहे. आर्या कशी मतिमंद गेम खेळते याबद्दलही बोलायचं आहे. वैभव आणि इराणाच्या प्रेमाबद्दलही बोलायचं आहे. जान्हवी आणि वर्षाताईच्या भांडणाबद्दलही बोलायचं आहे. सगळ्या गोष्टी बोलायच्या आहेत. चला एपिसोडची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अल्ला टी व्हीचा जो टास्क आहे तो सुरुवातीला संपला आणि या टास्कमध्ये छोटा पुढारीने अतिशय बायस डिसिजन घेतला. आपण डायरेक्ट मुद्द्यावर हात घालायचा आहे, सांगायचं नाही ह्यानी परफॉर्म काय केला त्यांनी परफॉर्म काय केला, तुम्ही ते सगळं पाहिलेलं आहे. तर पॅडी कांबळे आणि डी पी दादामध्ये कुणी लहान मुलगा म्हणजे तो अक्षरशः पुढारी लहान मुलगाच आहे, तिकडे बसला असता त्यांनी सांगितलं असतं की पॅडी कांबळेचा परफॉर्मन्स उजवा होता, पण निक्की खुश व्हावी किंवा निक्कीला दूध साखर आणि बेड मिळावा म्हणून छोटा पुढारी जो आहे तो बायस झाला आणि त्यांनी पॅडी दादाला हरवलं. खरं तर तो खरं तर त्याच्या टीममधले लोकच त्याला नंतर म्हणाले की तू बायस डिसिजन घेतला, पण तो काय बोलला, मी डिसिजन घेतला आहे, मला ज्यावेळेस ते योग्य वाटलं ते वाटलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हा छोटा पुढारी जो आहे तो निक्कीचं शेपूट झालेला आहे. म्हणजे निक्कीचं आज त्यांनी बेडशीट जे आहे ते सरळ केलं. निक्की म्हणते मला फळं आण, निक्की म्हणते माझे साठी चहा आण, माझ्यासाठी पाणी आण, माझे कपडे सुकत घाल. म्हणजे निक्की जे बोलल त्या सगळ्या गोष्टी हा छोटा पुढारी करायला लागला आहे. एकंदरीतच काय, हा छोटा पुढारी जो आहे तो निक्कीचं शेपूट झालेला आहे. खरं तर पॅडी दादा बोलला की बाबा हा एक पुढारी आहे, याच्याकडे बघायचा आमचा नजरिया वेगळा आहे, ह्यानी पुढाऱ्यासारखं राहावं, पण तो घरामध्ये पुढाऱ्यासारखा नाही राहत, एखाद्या कार्यकर्त्यासारखा राहतोय. आणि खरं आहे, तो कार्यकर्त्यासारखाच राहतोय. पॅडी दादा बोलल्यानंतर लगेच निक्कीकडे जाऊन बोलतो की बघ मला असं असं बोलतात आहे, चाळ्या चुगल्या लगेच चालू झाल्या त्याच्या की बाबा मला असं बोलतात पण बघ मी तुझ्या टीममध्ये आहे. मला असं वाटतंय की या टास्कला एवढं मनावरती लावून नाही गेला पाहिजे पॅडी दादाने, कारण छोटा पुढारी हा निक्कीचा शेपूट होता, तो तिच्या बाजूने डिसिजन घेणार होता. बिग बॉसच्या घरात हीच परिस्थिती आहे ना मित्रांनो. तुमच्यात कितीही टॅलेंट असाल, तुम्ही कितीही भारी गेम खेळत असाल, पण त्या घरात अशा वारंवार सिच्युएशन येत असतात. त्या सिच्युएशन तुम्हाला एक गोष्ट शिकवून जातात की अजून तुम्हाला शिकायचं आहे. तुम्ही जसा विचार करता तसं जग नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे जग खूप सरळ आहे, मी ज्या गोष्टी करतोय त्या सगळ्यांना आवडतात, पण असं नाही आहे. जग जे आहे हे नेहमी त्यांचा स्वतःचाच विचार करत असतं. जगातील असे लोक असतात ते खूप सेल्फिश असतात, ते दुसऱ्याचा कधीही विचार नाही करत. त्यांना जे वाटतं ते सोयीनुसार डिसिजन घेत असतात. त्यामुळे पॅडी दादा रडायचं काहीच कारण नाही आहे. छोटा पुढाऱ्याला वाटलं की त्यावेळेस माझ्या टीमसाठी हा योग्य डिसिजन आहे, तरी तो डिसिजन घेतला. आता महाराष्ट्र ठरवेल की कोणाचा परफॉर्मन्स चांगला होता आणि महाराष्ट्र हे छाती ठोकपणे सांगतंय की पॅडी दादा तुमचाच परफॉर्मन्स चांगला होता. दादा जो आहे त्यांनी प्रयत्न केला पण तुमच्यापर्यंत तो पोचू शकला नाही, कारण तुम्ही एक प्रोफेशनल ॲक्टर आहात आणि डी पी दादा प्रोफेशनल कॉमेडियन नाही. हा तुमच्या दोघातला फरक आहे. तो आहे छोटा पुढारी, त्याने एकदम चुकीचा निर्णय घेतला आणि तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे आणि महाराष्ट्रही या गोष्टीसाठी छोटा पुढारीला माफ करणार नाही.
पण छोटा पुढारी एवढा त्या निक्की आणि टीममध्ये असा वाहत गेलेला आहे की त्याला समजतच नाही की काय चाललंय. म्हणजे त्याला ह्या गोष्टी जरी सांगितल्या ना की बाबा ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, तू करू नको, तरी तो त्या लोकांवरच पेटतोय. जसं की निक्कीच्या बेडची त्याने बेडशीट सरळ केली, म्हणे हे हलायला नाही पाहिजे, निक्की माशी भांडेल. जर का तो बेडरूमचं काम करतोय छोटा पुढारी, तर फक्त निक्कीचाच बेड जर का सजवून ठेवत असेल आणि बाकी लोकांच्या बेडला हातसुद्धा लावत नसेल तर मग काय बोलायचं ना. हा एवढा निक्कीच्या अधीन गेला आहे. अंकिता वालावलकरने त्याला एक्सपोज करायचा प्रयत्न केला, पण हा काय ऐकायलाच तयार नाही. हा डायरेक्ट अंकिताला फाट्यावरती निघून मारून गेला. मला असं वाटतं की छोटा पुढारीवर तर निक्कीने करणी केलेली आहे, म्हणजे त्याच्यावरती असा सात लिंबू वगैरे असं काहीतरी करणी केलेली आहे आणि त्याला वशमध्ये करून घेतलेला आहे. आणि वशमध्ये गेल्यामुळे जो आहे तो पुढारी स्वतःचं कॅरेक्टर विसरला आहे. तो घनश्याम नसून तो आता निक्कीचं शेपूट झाला आहे, हे सगळेजण बघतात आहे. म्हणजे त्याला अजिबात सुद्धा समजत नाही आहे की तो काय गोष्टी करतोय. जसं की डीपी आणि त्याचा जो वाद झाला, त्या वादामध्ये समोरासमोर गोष्टी होत्या, समोरच अंकिता बोलत होते की कोण एक ड्युटी करते, त्यावेळेस हा गप्प बसला. आता कोल्हापुरी भाषेमध्ये डीपी दादा बोलले की की बाबा तुझं काय तोंड शिवलं होतं का, या गोष्टीचा त्याने नंतर समाचार घेतला आणि तिकडून बडबड करायला लागला. बोलला की तुम्ही असं कसं काय बोलू शकता मला. तो अभिजित पण होता, तो अभिजित का अभिजितला तुम्ही का बोलला नाही? लॉजिकली या गोष्टी पटण्यासारख्या आहेत की बाबा अभिजितला तुम्ही असं का बोलला नाही की तुझं तोंड शिवलं होतं का, हे सगळ्यांना पटतंय. हा जो मुद्दा आहे घनश्याम भावा, हा केऑस करायचा नव्हता, हा मस्करीचा मुद्दा होता. पण तू काय केलं, फुटेज घेण्यासाठी हा ड्रामा क्रिएट केला. नंतर निक्की एकदम साजेसा खेळ खेळते आणि बोलते की तुम्ही फुटेज फुटेज करू नका. जी मुलगी घरात आल्यापासून पहिल्या दिवसापासून फुटेज फुटेज आणि ड्रामा ड्रामा करते, ते आता जे आहे ते डी पी दादाला सांगते की तुम्ही फुटेज फुटेज करू नका. सांगायचा मुद्दा काय आहे, आपण घनश्यामवर बोलतोय की घनश्याम जो आहे पूर्णपणे घसरलेला माणूस आहे. म्हणजे तो जो आहे निक्कीच्या एवढा अधीन झाला आहे किंवा त्या ग्रुपच्या एवढा अधीन झाला आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की त्याला समजतच नाही की चांगलं काय आणि वाईट काय. आणि मला असं वाटतं की जर का तो त्याच्या ग्रुपबरोबर लॉयल आहे तर ठीक आहे, पण त्याच्या ग्रुपचे लोकं त्याच्याबरोबर लॉयल आहेत का, तर अजिबात नाही आहेत. कारण कॅप्टन्सीच्या वेळेस ह्याच वैभवनी त्याला बाहेर काढला होता. मग एवढं असताना सुद्धा तो निक्कूताई निक्कूताई निक्कूताईची पप्पी भेटते म्हणून निक्कूताई निक्कूताई किंवा वैभव दादा वैभव दादा किंवा जान्हवीला चाय आवडतो यार तिला कसंही करून चाय वगैरे द्या, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे जे करतोय हे महाराष्ट्राला पटणार नाही आहे. पुढाऱ्याचा रुबाब ठेव बाबा घनश्याम दावा, नाहीतर अवघड होऊन जाईल. ॲक्च्युली तुझं एक नाव पाडलं होतं मी छोटा पुदिना, पण काही लोकांना ते आवडलं नाही. ठीक आहे, आपण एखाद्याला नाही चिडवायचं म्हणून मी आजपासून हे नाव घेणार नाही आहे. पण मला असं वाटतं की या नावात माझं असं इंटेन्शन काय नव्हतं एखाद्याला शिवी वगैरे देणं. पुदिना म्हणजे यार बा चांगला असतो पुदिना, सगळीकडे वापरतो आपण, ज्यूसमध्ये वापरतो, भाज्यांमध्ये वापरतो, त्याच्यामध्ये एवढं नाराज होण्यासारखं काही नव्हतं. मी काय त्या छोटा पुढारीला शिव्या वगैरे काही देत नव्हतो. मला असं वाटतं की छोटा पुढारी हेच त्याच्या व्यंगाला धरून नाव नाही आहे. म्हणजे तुम्ही त्याला पुढारी पुढारी म्हणून चिडवताय, ॲक्च्युली त्याची बुद्धी लहान मुलासारखी आहेच. जी लोकं त्याला छोटा पुढारी म्हणतात आहे ना, ते पण तेवढीच दोष आहे जर का पुदिनाचा राग येतोय तर, असं मला म्हणायचं आहे. ठीक आहे, जसं जसं विचार करायची पद्धत आहे. मित्रांनो, निक्की आणि अरबाजच्या बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणजे अरबाजला निक्की अभिजित बरोबर बसते ते अजिबात आवडत नाही आणि निक्कीसुद्धा कुठंतरी जे आहे ना अरबाजकडनं हे एक्सपेक्टेशन करते की बाबा तू माझ्यासाठी करायला हवं. आता निक्की आणि अरबाजचं जे काही कांड चाललेलं आहे घरामध्ये ते महाराष्ट्राला ॲक्च्युली बघायचंच नाही आहे, पण जो हक्काने बोलतोय अरबाज तिला की तू अभिजित बरोबर बसायचं नाही, ही गोष्ट थोडी समजण्याच्या पलीकडे. आणि निक्की हे जे करते म्हणजे त्याचा एक ग्रुप असताना सुद्धा समोरच्या ग्रुपच्या माणसाची चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करते, यातून बऱ्याच शंका निर्माण होतात. असं वाटतं की ही मुलगी जी आहे ही फक्त प्लॅनिंग करते का गेममध्ये पुढे जाण्यासाठी, फक्त अरबाजचा वापर करते का किंवा त्याच्या टीमचा वापर करते का? तर मला स्पष्ट दिसतंय का आज तिने अरबाजबरोबर जो वाद घातला की बाबा मी नॉमिनेट झालेच ना, अरे मी त्या निक्कीला म्हणेन की मंद तो अरबाज आणि ते जान्हवी वगैरे जे आहेत ना, तू नॉमिनेट होऊ नये म्हणून त्यांनी खूप जास्त प्रयत्न केला, तुझ्या नावासाठी अडून राहिले, शेवटी बिग बॉसपर्यंत जावं लागलं डी पीला आणि वर्षाताईला, हां, आणि फायनली ते कन्व्हिन्स झाले की तुमचं नाव घेणार नाही आहे म्हणून आम्ही. हे समजत नाही आहे का? म्हणजे जी माणसं तुझ्यासाठी करतात आहे तू त्यांनाच कटघऱ्यामध्ये खडी करतीये आणि ॲक्च्युली तू या लोकांसाठी काहीच करत नाही आहे. ज्यावेळेस तुझं नाव कॅप्टन्सी उमेदवारीतून बाहेर झालं त्यावेळेस तू स्वतः जे आहे ती अशी बोलताना आम्ही ऐकलं आहे की मी कॅप्टन्सीच्या बाहेर पडली तर आता मला कोणीही कॅप्टन बनू काय फरक पडत नाही, मी कोणाच्याही कॅप्टन्सीमध्ये काम करणार नाही. याचाच अर्थ काय की तू खूप सेल्फिश आहे, हा संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, तुला तुझ्या टीमबरोबरही राहता येत नाही. ना आज जो काय फुटेसाठी ड्रामा केला ना की माझ्यापेक्षा लसण महत्त्वाचं आहे, लसण आणि रडते काय नाही, हे बालिश बालिश प्रकरण नको करू जाऊ निक्की, हे शोभत नाही. तुझ्यासारख्या एक्सपिरियन्स सीझन चौदामधल्या खेळाडूकडनं ही आम्हाला अपेक्षा नाही आहे. जर का तो जुना पुराणा घिसापिटा जर का आम्हाला गेम दाखवणार असेल तर आमच्याकडे बरेच ऑप्शन आहेत. आता तुझं जे डुप्लिकेट व्हर्जन आलेलं आहे जान्हवी किल्लेकर किंवा ते महा डुप्लिकेट लोकांच्यामधून जे डुप्लिकेट व्हर्जन क्रिएट झालेलं आहे जान्हवी किल्लेकर, तिला आम्ही सहन करतोय. तिची भाषा पण बघा तुम्ही जान्हवी किल्लेकरची, त्याच्याकडे येणारच आहे मी. पण या सगळ्या गोष्टी आपण ज्या बघतोय इकडे निक्कीच्या, या पटण्यासारख्या नाही आहेत. त्यानंतर आर्याचा विषय आणूया. आर्या आणि या सगळ्या लोकांची चर्चा आहे की आर्याला ते पैसे हरवलेले सापडले, आता ते पैसे ड्रावरमध्ये सापडले. तर म्हणे आर्या बोलते की मी ठरवलं होतं एक पै ना पै जे आहे ते मी जपून ठेवणार होती, मी अभिजित दादाला यासाठी पैसे नाही दिले कारण तो ड्रावरमध्ये ठेवणार आहे.
म्हणून मी त्याला पैसे नाही दिले. पण तुम्हाला माहिती आहे पैसे कुठे सापडले? तुम्ही तर बघितलं असेल, ड्रावरमध्ये सापडले. तरी म्हणते की मी अभिजितला देणार नव्हते. म्हणजे अभिजित ड्रावरमध्ये ठेवणार म्हणून त्याला पैसे नाही दिले आणि हिने स्वतः जाऊन ड्रावरमध्येच ठेवले. म्हणजे आहे तिचा अभिजितवरती विश्वास आहे का? नाही आहे. बरं, समोरचे लोक तिला समजून सांगायचा प्रयत्न करतात आहेत, तरीसुद्धा ती त्यांनाच म्हणते असं नाही आहे, मी नंतर बाथरूममध्ये घेऊन गेले. अरे तू असं सांग ना की मी सुरुवातीला ड्रॉवरमध्ये पैसे ठेवले आणि नंतर मी बाथरूममध्ये पैसे ठेवायला घेऊन गेले, पण तीस हजारामधले वीसच हजार घेऊन गेले, दहा हजार तिकडेच विसरले मी, असं स्पष्ट बोल ना. पण तुला ते बोलता आलं नाही. यावरूनच कळतंय की तुझी विचार करण्याची क्षमता किती आहे. आता बऱ्याच लोकांना मी असं बोललो की आर्याचा डबल ढोलकी गेम आहे, तर ती गोष्ट आवडलेली नाही आहे. पण मित्रांनो आता हे सांगा, म्हणजे एवढं बालिश कुणी असतं का सांगा तुम्ही? म्हणजे जे आपण बोलतोय तीच गोष्ट जर का तिला समजत नसेल तर समोरचे माणसं डोकं आपटून सांगणार आहेत का? सांगणार आहेत का डोकं आपटून? मला वाटतंय नाही सांगू शकत. आणि किती वेळ सांगणार आहेत? नाही सांगणार ना. तर आर्याने इकडे तिचा जो गेम आहे तो सुधारायला हवा. आता आपण महत्त्वाचा विषय म्हणजे सूरजबद्दल बोलूया. सूरजचं जे फुटेज आहे ते साफसफाई करताना दाखवलं, प्रोमो पण आला होता आणि साफसफाई करताना त्याच्याबद्दल पॅडी दादा, अंकिता, अभिजित बोलत होते आणि अभिजित त्याला बोलला की अरे एवढं काही क्लीन करायची गरज नाही आहे, तू खूपच चकाचक करतो ही गोष्ट. तर सूरज म्हणतो नाही, आपल्याला हे चकाचकच पाहिजे. अंकिताने त्याच्याविषयी चार गोष्टी बोलल्या, पॅडी दादाने त्याच्याविषयी चार गोष्टी बोलल्या. कामात एकदम पोरगा टकाटक आहे. त्यानंतर तो त्याच्या मित्रामध्ये गेला आणि बोलला, आई आप्पा वरून बघत असतील आणि किती खुश होत असतील. आज ना अक्षरशः सूरजने महाराष्ट्राला रडवलंय. माझा देवावरती पूर्ण विश्वास आहे की देवाने या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवला आहे. विचार करा मित्रांनो की ज्या मुलाचे आईवडील लहानपणी जातात त्या मुलाच्या पाठी पाच पाच बहिणी असतात, त्या पाच बहिणींची लग्न आणि त्या पाच बहिणीने या लहान मुलाला मोठं केलं आणि हा मुलगा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतो आणि डायरेक्ट बिग बॉससारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर येतो आणि या प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र त्याला सपोर्ट करतो. हे एवढं इझी नाही आहे. म्हणजे आपण बोलतोय तेवढं इझी नाही आहे. यासाठी देवाचाच आशीर्वाद हवा, देवाचाच डोक्यावरती हात हवा. मी म्हणतो देव काय, त्याचे आईबाबांनीच त्याला आशीर्वाद एक वेगळा दिलाय की बाबा आम्ही जरी तुझ्याबरोबर नसलो ना तर तू हे सगळं करशील, तू तुझ्या तू तुझ्या स्वतःच्या हिमतीने नाव मोठं करशील, स्वतःच्या कर्माने पुढे जाशील. त्याच्या आईवडिलांचाच आशीर्वाद आहे. आज तो बोलला ना की जर का आईवडील असे लहानपणी सोडून जाणार असेल तर त्यांनी जन्माला घातला नाही पाहिजे. पण मला असं वाटतंय की आईवडील जरी त्याला लहानपणी सोडून गेले असले ना तरीसुद्धा त्यांच्या आशीर्वादाने आज तो बिग बॉसच्या घरात आहे. तो जो बोलला होता ना की मी दिवसाला ऐंशी ऐंशी हजार रुपये घ्यायचो, तो पण त्याच्या आईवडिलांचाच आशीर्वाद आहे, तो त्याच्या बहिणीचा आशीर्वाद आहे. आज सूरजने खरंच महाराष्ट्राला रडवलंय आणि मला असं वाटतं की हे बघा, एखाद्याचं स्ट्रगल काही असो, तो काही करतोय काय नाही करत, आपल्याला फक्त सूरज माहीत होता. इंस्टाग्रामवरती गोलीगत धोका काहीतरी एडेचाळे असे व्हिडिओ करणार आपल्याला सूरज माहीत होता. पण सूरजची ही त्याच्या पाठची कहाणी माहीत नव्हती ना की नक्की त्याचा आयुष्यात किती स्ट्रगल झालं आहे, काय घडलं आहे त्याच्या मागं. आज ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय की त्याची सिच्युएशन काय आहे, तर संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय एकदम हलून गेलं आहे. सगळ्या लोकांच्या छात्या आतून अशा भरून आलेल्या आहेत, डोळ्यामध्ये पाणी येत आहे, कारण एवढ्या स्ट्रगलमधून हा मुलगा इकडे आला आहे. तो ज्यावेळेस शब्द बोलतो ना, मी तुम्हाला खरंच सांगतो, अंगावरती काटा येतो. म्हणजे मी इकडे सगळे लोक सूरजला सपोर्ट करतात म्हणून बोलत नाही आहे, रिलेट करतो ना, तो डायरेक्ट रिलेट करतो. आपण आजूबाजूला जरी अशी सिच्युएशन कोणाबद्दल ऐकतो, असं घडलंय तसं घडलंय, तर आपल्याला किती वाईट वाटतं. पण अशी क्वचितच माणसं असतात की अशा घटना घडून पण ती एवढ्या मोठ्या उभारीने एवढ्या पुढे येतात आणि हा एवढ्या मोठ्या उभारी घेऊन इथपर्यंत पोहोचला. एवढी इझी गोष्ट नाही आहे. देवाचा आशीर्वाद आणि त्याच्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे म्हणूनच तो इथपर्यंत पोहोचला आहे. ही सगळ्यात मोठी बाब आहे असं मला तरी वाटतंय सूरजच्या बाबतीत. आणि तो खरंच भारी माणूस आहे यार, खरंच भारी माणूस आहे. त्याला पॅडीदादा बोलले ना की मला असं वाटत होतं की तू खूप रागीट वगैरे असशील, कारण तुझे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती आम्ही बघत होतो आणि तुला पहिल्यांदा पाहिल्यावर वाटलं अरे बाबो हा आला आता हा काय करेल. पण पॅडीदादा जसं दिसतं तसं नसतं हो. सोशल मीडियाचं जग खूप वेगळं आहे. इकडे कॅमेरासमोर येऊन बोलणारी पात्र असतात, खरी माणसं वेगळी असतात. हे तुम्हाला तर माहीत हवंच ना पॅडीदादा, हे तुम्हाला माहीत हवंच. कॅमेऱ्यासमोर बोलणारे पात्र असतात, खरी लोकं नसतात. आणि आज हे परिस्थिती झालं आहे. जसं पुढाऱ्याचं पण झा बोलला ना पॅडीदादा की मला असं वाटलं की तो पुढारी वगैरे असेल, पण तसं नाही आहे. ते पात्र आहे पुढाऱ्याचं. खरा माणूस हा घनश्याम असा आहे आणि सूरज कसा आहे बघा. सूरजसारखं आयुष्य आहे ना कोणाला नाही लाभो बाबा, मला असं वाटतं. कारण त्यांनी त्या पोराने खूप स्ट्रगल केलेलं आहे आणि आज जो काय आहे तो त्याच्या हिमतीवरती आहे. आणि मला खरंच कलर्स मराठीला thank you म्हणायचं आहे की तुम्ही या मुलाला संधी दिली आणि त्याच्या याच गोष्टी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवल्या, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. Thank you Colors Marathi. तर या इरिनाला शिकायचं आहे मराठी. इरिना म्हणते की बिग बॉस मला मराठी शिकवायचे, तुम्ही एक पेन आणि नोटबुक पाठवा, जर का दोन आठवड्यात मी मराठी नाही शिकली तर मला घरातनं बाहेर हाकलून द्या. वैभवने तिच्या मैत्रीसाठी जी आहे ती रिक्वेस्ट केली बिग बॉसला की बाबा प्लीज इरिनाला मराठी शिकायचं आहे तर प्लीज तुम्ही त्यासाठी काहीतरी पाठवा. बिग बॉसने एवढी जी आहे ती रिक्वेस्ट हिची पूर्ण केली आणि सांगितले की वैभवच फक्त तिला मराठी शिकवेल. खडू पाठवले आणि किचनमध्ये जो ब्लॅक बोर्ड आहे त्याच्यावरती लिहायचं आणि तिने पण पहिलं नाव वैभवच लिहिलं. मानलं पाहिजे इरिनाला, महाराष्ट्रात राहते, महाराष्ट्र बिग बॉसमध्ये आले आणि तिला आता मराठी शिकायचं आहे. वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपलं कल्चर ॲक्सेप्ट करते, चांगली गोष्ट आहे. आणि महाराष्ट्राचं कल्चर आहेच असं ॲक्सेप्ट करण्यासारखं. इरिना आहे, पाठिंबा आहे आमचा तुम्हाला, तुम्ही शिका, मराठी शिका, मराठी बोला, चांगला आहे. आणि वैभव फक्त एकच रिक्वेस्ट आहे बाबा, मैत्री वगैरे ठीक आहे, तू काय म्हणला की अरबाजला अरबाजबद्दल मला ज्या फिलिंग आहेत त्याच इरिना तुझ्याबद्दल माझ्या फिलिंग आहेत, फक्त तुझ्या फ फिलिंग आहेत ना तिथपर्यंतच राहू दे बाबा, नाहीतर उद्या असं आम्हाला समजेल की फॉरेनची चव्हाणीन जी आहे ती महाराष्ट्रात आली आहे असं होऊ नये असं वाटतंय मला. तर या दोघांचं चाललेलं आहे, मला असं वाटतं या दोघांचं चाललेलं आहे आणि छान आहे, चांगली मैत्री आहे वैभव आणि इराणाची. महत्त्वाच्या विषयाकडे येऊया. तो विषय हा आहे की निक्की, जान्हवी, अरबाज आणि वर्षाताई यांचं वाद झाला, त्याबद्दल येऊया. तर काय झालं, हा छोटा पुढारी जो आहे तो डी पी दादाकडे आला. डी पी दादाला बोलला की तुम्ही जे मला तुझं मुस्काट शिवलं होतं का, हे जे बोललं ते मला आवडलं नाही. हां, बडबड करायला लागला. निक्की बसली होती बरोबर. तर डी पी दादा बोलला हे फुटेज फुटेजचं काय बोलतोय निक्की. निक्कीला ही गोष्ट आवडली नाही. निक्की बोलायला लागली हे तुम्ही बरोबर नाही करत, नाही तर मी बिग बॉसला कंप्लेंट करेन, हे काय शंभर कॅमेरे लागले आणि फुटेज फुटेज करताय. त्यावर बोलला की हे फुटेज आम्हाला माहीत नव्हतं. डी पी बोलला हे तुम्हीच शिकवलं आहे आम्हाला. तर ती बोलते तुम्हाला माहीत नव्हतं, असं कसं माहीत नव्हतं? नाही नाही म्हणे तुम्ही ते वर्षाताईला बोलत होता ना फुटेज फुटेज. वर्षाताईचं नाव आलं, लगेच वर्षाताई आल्या. वर्षाताई कोणाचं ऐकणार होतं का? वर्षाताई लगेच बोला हां मी फुटेज बोलले होते, ते तू जे करत होते ना माझ्याबरोबर, हां मी त्यासाठी फुटेज बोलले होते. हा विषय होता. इकडे जान्हवी मॅडम जे आहेत, त्या जान्हवी मॅडम जे आहे आणि निक्कीच्या काही गोष्टी चालल्या होत्या. या गोष्टी झाल्यानंतर तर निक्की बोलते की मी तुला जे लक्झरीज आयटम मिळाले चिकन वगैरे या सगळ्या गोष्टीचा यूज करते, त्याबद्दल आर्या जी आहे ती आर्या बोलते असं असं. तर लगेच चालू झाली, निर्लज्ज आहे ती, निर्लज्ज सदा सुखी आहे, महामंद आहे, मोठ्या मोठ्याने चालू झाली जान्हवी. लगेच वर्षाताई बोलल्या निर्लज्जम सदा सुखी. ही गोष्ट बोलली वर्षाताईने, म्हणजे वर्षाताईने मारली पिन. जे खरं आहे ते आपण बोलायचं, आपण काय लपवायचं नाही आहे. वर्षाताईने पिन मारली, जान्हवीला राग आला आणि जान्हवी सुरू झाली. बरं, तो राग जो आहे किती प्रमाणात असावा हे माणसाला समजायला हवं. जान्हवीने या रागाच्या सगळ्या गोष्टींच्या हद्द ज्या आहेत त्या पार केलेल्या आहेत. तर आपण सर्वप्रथम काय करूया, आपण ऐकूया इकडे की जान्हवीने काय काय शब्दांचा वापर केला आहे वर्षाताईसाठी, हे आपण ऐकूया. तर जान्हवी बोलली की ताई माझ्या नादाला लागायचं नाही. त्यानंतर बोलली की इकडे पोरं बसलेत म्हणून तुम्हाला इकडे असं करून यायचं, कसं असं करून. त्याच्यानंतर काय बोलल्या, ते तुमचं घाणेरडं तोंड मला दाखवू नका. त्यानंतर काय बोलल्या, ही तुमची फालतूची ओव्हर ॲक्टिंग बंद करा. त्यानंतर बोलले तुम्हाला जे ॲक्टिंगचे पुरस्कार मिळालेत ना ती सगळ्यात मोठी चूक होती. नंतर काय बोलली ती की ज्यांनी तुम्हाला पुरस्कार दिलेले आहेत ॲक्टिंगबद्दल त्यांना आता पश्चाताप होत असेल. बरं, या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर वर्षाताई गप्प बसलेत असं नाही, त्यांनी जे आहे ते जसंच्या तसे उत्तरं जे आहेत त्याला दिलेले आहेत. म्हणजे जसं की उदाहरणार्थ ती अशी बोलली की इकडे मुलं बसले तर तुम्ही असं का करत येता, तर वर्षाताईचं उत्तर काय होतं, अगं मी माझ्या नवऱ्याबरोबर खुश आहे, मला मुलांकडे यायची गरज नाही आहे. तर हे वर्षाताईंचं उत्तर होतं. म्हणजे वर्षाताईने पण काही तिला सोडलेलं नाही आहे, पण आपण एका रिस्पेक्टेड अभिनेत्रीशी बोलत असताना कोणती भाषा वापरावी किंवा कशा पद्धतीचं संभाषण करावं हे जे आहे ते जान्हवी किल्लेकरला समजायला हवं. जान्हवी किल्लेकरने आज वर्षाताईच्या अभिनयाबद्दल बोलून स्वतःची इज्जत घालवून घेतलेली आहे. स्वतः अभिनेत्री असून दुसऱ्या अभिनेत्रीची जर का तिला कदर करता येत नसेल तर मी जान्हवी किल्लेकरला अभिनेत्री समजत नाही. जर का वर्षाताईने त्यांच्या कामातून, त्यांच्या मेहनतीतून काय त्यांना अवॉर्ड किंवा काय बक्षिसं मिळाली असतील, ती बक्षिसं त्यांना सन्मानाने दिलेली आहेत आणि ही मुलगी त्या बक्षिसावर बोट दाखवणारी कोण? जान्हवी किल्लेकरचं जे आहे ते करिअर किती मोठं आहे, काय असं इंडस्ट्रीमध्ये तिचं नाव आहे किंवा वर्षाताईच्या बरोबरच्या लेवलची तिने कोणती कामं केलेली आहेत, ही मुलगी वर्षाताईकडे बोट दाखवते, कोणत्या बेसवर बोट दाखवते? हे जे म्हणतात ना की मराठी माणूसच मराठी माणसाला खेचतो, त्याचं हे जे उदाहरण आहे हे हंड्रेड अँड वन पर्सेंट खरं उदाहरण आहे. जान्हवी किल्लेकरला हे माहीत आहे की सगळ्यात रिस्पेक्टेड अभिनेत्री घरामध्ये वर्षाताई आहे आणि या वर्षाताईबद्दल आपण असं बोलतो म्हणजे सगळ्यात मोठी घोडचूक करतोय. तरीसुद्धा ही मुलगी वर्षाताईचा नेहमी इन्सल्ट करत असते आणि आज परत ते सिद्ध झाले. म्हणजे जी वाक्य मी तुम्हाला सांगितलेली आहेत ही वाक्य वर्षाताईसाठी ऐकताना कितीतरी त्यांच्या चाहत्यांच्या हृदयामध्ये कळा येत असतील. संपूर्ण महाराष्ट्र काय विचार करत असेल जान्हवी किल्लेकरबद्दल की ही बाई महाराष्ट्रात राहून एका महाराष्ट्रातील गाजलेल्या अभिनेत्रीचा जे अपमान करते हे तुम्हाला पटण्यासारखं आहे का? जसं अभिजित प्याडीदादाबरोबर बोलला होता की संपूर्ण महाराष्ट्राचा एवढा मोठा स्टँडअप कलाकाराला जर का तो विजय घोषित करत नाही तर तो स्वतः जे आहे तो किती वाईट दिसतोय. तर ती खरी गोष्ट आहे, अभिजितची खरी गोष्ट आहे. पाठीही तो बोलला होता की महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठाचं एवढ्या मोठ्या नावाला तुम्ही जे आहे ते निग्लेक्ट करू शकत नाही. ज्यावेळेस वर्षाताईचा या जान्हवीने झोपण्यासाठी अपमान केला होता त्यावेळेस अभिजित बोलला होता. तर तुम्ही म्हणजे हे बघा तुम्ही की किती खालच्या लेवलला जान्हवी किल्लेकर जाते. याच्यामध्ये चुकी कोणाची आहे, कोण आधी बोललं हा एक नंतरचा भाग आहे, पण तुम्हाला कळलं की बाबा वर्षाताईने तुम्हाला पिन मारली आहे, त्यानंतर तुम्ही ही जी भाषा वापरता हा जो स्वर वापरता हा महाराष्ट्राला पटण्यासारखा नाही आहे. इकडे आम्ही तुमची ॲक्टिंगही करून दाखवू शकतो, आम्ही तुम्हाला मतिमंद, बुद्धी नसलेली असं काही शब्द वापरू शकतो आणि लोकांना या सगळ्या गोष्टी आवडतील सुद्धा, पण आम्ही तुमच्या लेवलला खाली जाणार नाही आहे. आम्हाला कळतंय की आमच्या लिमिट काय असायला पाहिजेत. या ठिकाणी जान्हवी किल्लेकर जे आहे ही अतिशय उद्धट बाईसारखी वागत आहे आणि यांचा जो उद्धटपणा आहे तो रितेश भाऊंनी काढायला हवा, सालटून काढायला हवा आणि रितेश भाऊंनी जे आहे ती हिची चांगली शाळा घ्यायला हवी. आता आपण बोलूया पॅडी कांबळेबद्दल. पॅडी कांबळे आणि निक्कीमध्ये थोडासा वाद झाला. निक्कीचं काहीतरी एक सामान होतं, ते पॅडी कांबळे तिला वारंवार सांगत होते की आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, आणि निक्की किती वाकडी आहे तुम्हाला माहिती आहे. निक्की बोलली जा मी नाही ठेवत. तो म्हणला मी ठेवलं तर, ते म्हणे तू ठेवलं माझ्या सामानाला काय तर तुझं सामान हिसकावून टाकेल. मी पॅडी दादाला एकच सांगेन, बाई ते तुझं ऐकत नाही ना, तू सांगितलं ना, धर सामान आणि दे फेकून. काय करते तुझ्या सामानाबद्दल बघायचं आहे. निक्की काय घरामध्ये लोकांना धमकी देत असेल मला हे समजत नाही. म्हणजे निक्कीची काय अशी काय एवढी काय भीती आहे घरातल्या लोकांना? हां, दादागिरी करणाऱ्या लोकांना जसं तसं काय ऐकवत नाही तुम्ही? म्हणजे तुम्हाला काय भांडता येत नाही का यार? भांडायचं ना बिंदास, तिला दाखवायची ना जागा तिची, ही काय लेवलची आहे ती, सरळ सरळ दाखवायची ना जागा तिची, काय आहे तिचं? हां, तिचं एवढं ऐकून घेण्याची काहीच गरज नाही आहे. एपिसोड अशा पद्धतीचा होता. मला अपेक्षा आहे की तुम्हाला रिव्ह्यू आवडला असेल. थोडंसं ॲग्रेसिव्हपणा आपण रिव्ह्यूमधून कमी केलेला आहे, कारण तसं काही घडत नाही आहे. ज्या दिवशी तसं काही घडेल त्या दिवशी आपला ॲग्रेसिव्हपणासुद्धा येईल. आणि जान्हवी किल्लेकरचा जो उद्धटपणा आहे त्याबद्दल माझ्याकडून या रिव्ह्यूच्या शेवटी एक खूप मोठा निषेध येत आहे. जर का तुम्हीसुद्धा जान्हवी किल्लेकरचा निषेध करत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन हॅशटॅग जान्हवी किल्लेकरचा आम्ही निषेध करतोय ही गोष्ट लिहू शकता. भेटूया उद्या नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.